badlapur धरण पात्रात आणि नदीपात्रात पावसाळ्यात बंदी घातलेली असताना देखील मोठ्या संख्येनं पर्यटक बारवी नदीपात्रात पोहण्यासाठी येत आहेत. त्यामुळे पोलिसांनी या बंदीचं पालन करण्याच्या अनुषंगानं योग्य ती कारवाई करणं अपेक्षित आहे. धबधबे आणि नदीपात्रात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात अपघात घडून बुडून मृत्यू पावणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढत असल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयानं बंदी आदेश लागू केले आहेत. मात्र असं असताना देखील शनिवारी आणि रविवारी मोठ्या संख्येनं पर्यटक बारवी धरण पात्रात पोहण्यासाठी येत आहेत. बारवी जंगल आणि बारवी धरण पात्र हे निसर्गरम्य असल्यामुळे अनेक पर्यटक या ठिकाणी फिरण्यासाठी येतात. मात्र त्यातही काही अतिउत्साही पर्यटक थेट धरणाच्या नदीपात्रात उतरत असल्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या ठिकाणी बंदी आदेश असताना देखील त्याचं पालन होत नसल्यामुळे पर्यटकांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.